कोरेगाव तालुक्यातील टकले बोरगाव गावातील शेतकऱ्याच्या हक्कसोड पत्राच्या दस्ताची नोंद सातबारावर करून देण्यासाठी बोरगाव येथील तलाठी रणजित अर्जुन घाटेराव, वय 32, सध्या राहणार flat number 1, Shri apartment, Ahire colony, Laxminagar, Satara, मूळ राहणार मुक्काम पोस्ट भोसे, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर याला 1000 रुपयांची लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने सापळा रचून रंगेहात पकडले आहे. त्याच्यावर लाच घेतल्याप्रकरणी रहिमतपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेमुळे बोरगावसह कोरेगाव तालुक्यात खळबळ उडाली आहे. तक्रारदार यांची कोरेगाव तालुक्यातील टकले बोरगाव गावातील गट नंबर 100मधील 10 गुंठे शेतजमीन ही त्यांच्या वडिलांच्या नावावर होती. 23 डिसेंबर 2021 रोजी वडिलांचे निधन झाल्यानंतर तक्रारदार यांचे भाऊ, बहीण व स्वतःचे नाव संबंधित क्षेत्राच्या सातबाऱ्यावर वारस नोंद झाली. त्यानंतर तक्रारदार यांची बहीण हिने विनामोबदला हक्कसोडपत्र भावाचे नावे करून दिले. 3 सप्टेंबर 2025 रोजी तक्रारदार हे बोरगाव येथील तलाठी कार्यालय येथे हक्कसोडपत्राच्या दस्ताची नोंद सातबाऱ्या सदरी करून देण्यासाठी अर्ज घेऊन गेले. तेथील तलाठी रणजित घाटेराव यांनी हक्कसोडपत्राच्या दस्ताची नोंद सातबाऱ्यावर घेण्यासाठी 2000 रुपयांच्या लाचेची मागणी केली. त्यावेळी तक्रारदार यांनी त्यांना 1000 रुपये रोख दिले. त्यानंतर उर्वरित राहिलेल्या 1000 रुपयांची लाचेची मागणी तलाठी घाटेराव करीत असल्याबाबतची तक्रार लाचलुचपत प्रतिबंधक विभाग सातारा कार्यालय येथे केली. त्यानुसार 9 सप्टेंबर रोजी तलाठी रणजित घाटेराव यांनी लाचेची मागणी केलेल्या 2000 रुपयेमधील राहिलेले 1000 रुपये घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने त्याला रंगेहात पकडले. त्याच्यावर रहिमतपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार रणजित घाटेराव हा सुमारे वर्षभरापूर्वीच तलाठी म्हणून रुजू झाला आहे. वर्षभराच्या आतच शेतकऱ्यांची अडवणूक करून लाचखोर बनलेल्या तलाठ्याच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने मुसक्या आवळल्याची चर्चा गावासह तालुकाभर सुरू आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभाग साताराचे पोलीस उपअधीक्षक राजेश वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुनील पाटील, पोलीस हवालदार नितीन गोगावले, police constable Satyam Thorat, police हवालदार निलेश राजपुरे, अजयराज देशमुख आदींनी या कारवाईत सहभाग घेतला होता. लाच मागणी प्रकरणी कोणाची तक्रार असल्यास त्यांनी सातारा येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभाग कार्यालयाशी संपर्क साधावा, असे आवाहन पोलीस उपाधीक्षक राजेश वाघमारे यांनी केले आहे.